काही लोकांना शो ऑफ आवडतो, काही लोकांना शो ऑफ आवडत नाही.
आवडतो.
आणि डीजेच्या भिंती लावणं is Show off.
Show off.
माझ्या मंडळाने एवढ्या एवढ्या डीजेची भिंत लावली 50 फुटाची, हा शो ऑफ आहे,
हां. शो
हो, आणि त्यांच्यामध्ये
वेगळा शो ऑफ आहे. ऑफ पॉवर ऑफ आमच्याकडे किती
Of money.
तशाच.
असं मी तरी आता काही कुठली DJ वॉल पाहिलेली नाही की जी गणेशोत्सवाला त्याच्यावर भक्ती संगीत लावतात, त्याच्यावर हमखास फिल्मचीच गाणी लावली जातात.
हो.
आणि फक्त गणेशोत्सवात नाही, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीला असेल, कोणाच्याही जयंतीला, कुठल्याही महापुरुषाच्या जयंतीला असेल, त्याच्यावर चुकीचीच गाणी लावली जातात बाय डिफॉल्ट. ते जे आवाढव्य स्वरूप असतं आणि त्याचं जे साऊंड व्हॉल्यूम ज्या लेवलला ते वाजवलं जातं त्याचाच मुळात मला I am not a fan of it. Health concerns खूप बेकार लेवलचे आहेत की त्याच्यामुळे लोकांना हार्ट अटॅक आले, धडधडलं, लोक बेशुद्ध पडली, त्यांचं हिअरिंग लॉस झाले.
हो.
नुसतं स्पीकरचा प्रॉब्लेम नसून स्पीकरवर एकतर ही गाणी लागतात हा मुद्दा तर आहे, ते ती गाणी लागल्यानंतर ज्या पद्धतीचा डान्स किंवा नाच होतो त्याचाही प्रॉब्लेम आहे.
हं.
फक्त स्पीकरचे प्रॉब्लेम आहेत का तर नाही, त्याच्या आजूबाजूला घडणाऱ्या गोष्टींचा ऍक्च्युली जास्त प्रॉब्लेम.
नाही.